जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा अर्थसंकल्प सादर करत नवीन विक्रम प्रस्थापित केला? तर आता निर्मला सीतारामन यांनी सलग नवव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आहे. दोन हजार सतरा पासून दरवर्षी एक फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प सादर करण्यात येतो व आता निर्मला सीतारामन यांनी नवव्यांदा अर्थसंकल्प सादर करत पी चिदंबरम यांची बरोबरी केली आहे. पी चिदंबरम यांनी सुद्धा नऊ अर्थसंकल्प सादर केले होते व आता निर्मला सीतारामन यांचा हा नववा अर्थसंकल्प आहे. सीतारामन यांनी सलग आठ पूर्ण व एक अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. अशा प्रकारे त्यांनी एकूण नऊ अर्थसंकल्प सादर केले आहेत. बरं, अर्थसंकल्प सादर करण्यात आघाडीवर कोण आहेत? तर मोरारजी देसाई आहेत. त्यांनी त्यांच्या हयातीत दहा अर्थसंकल्प सादर केले होते. यात आता निर्मला सीतारामन यांनी प्रणव मुखर्जी यांना देखील मागं सोडलं आहे. प्रणव मुखर्जी यांनी आठ वेळा अर्थसंकल्प मांडलेला आहे. बरं, ब्रिटिशांच्या काळात सात एप्रिल अठराशे साठ रोजी पहिला अर्थसंकल्प कोणी मांडला? तर जेम्स विल्यम यांनी हा पहिला अर्थसंकल्प मांडला. आणि स्वातंत्र्यानंतरचा पहिला अर्थसंकल्प कोणी मांडला? तर षण्मुखम चेट्टी यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्यानंतरचा पहिला अर्थसंकल्प मांडला होता. यंदाचा जो अर्थसंकल्प आहे हा कर्तव्य भवन येथे तयार केलेला पहिला अर्थसंकल्प असून हा अर्थसंकल्प तीन कर्तव्यांनी प्रेरित आहे. यातील प्रथम कर्तव्य कोणतं? तर उत्पादकता आणि स्पर्धात्मकता वाढवून जागतिक अशांततेचा सामना करताना लवचिकता निर्माण करून आर्थिक विकासाला गती देणे आणि टिकवणे हे प्रथम कर्तव्य आहे. दुसरं कर्तव्य कोणतं? तर लोकांच्या आकांक्षा पूर्ण करणे आणि भारताच्या समृद्धीच्या मार्गात मजबूत भागीदार बनण्यासाठी त्यांच्या क्षमता वाढवणे हे दुसरं कर्तव्य आहे. तर तिसरं कर्तव्य हे सरकारच्या सबका साथ सबका विकास या संकल्पनेनुसार प्रत्येक कुटुंबाला, समुदायाला आणि प्रदेशाला अर्थपूर्ण सहभागासाठी संसाधने, सुविधा आणि संधी मिळतील याची खात्री करणे. या तीन कर्तव्यावर यंदाचा अर्थसंकल्प आधारित आहे. या अर्थसंकल्पात एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून नवा आयकर कायदा लागू करण्याची घोषणा करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री कोण बनल्या आहेत? तर आता महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री या सुनेत्रा पवार बनल्यात. सुनेत्रा पवार यांनी अलीकडेच राज्याच्या अकराव्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. यासह त्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरल्या आहेत. त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ कोणी दिली? तर राज्याचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली.
मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये सुनेत्रा पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यात त्यांना पराभव पत्करावा लागला होता. त्यानंतर जून दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातून त्यांची राज्यसभेवर खासदार म्हणून निवड करण्यात आली. सध्या उपमुख्यमंत्री बनल्यानंतर त्यांच्याकडे कोणकोणते खाते असतील तर उत्पादन शुल्क, क्रीडा आणि युवक कल्याण आणि अल्पसंख्याक विकास ही तीन खाती त्यांच्याकडे असणार आहेत. अजित पवार यांच्याविषयी आपण जी माहिती पाहिली होती त्यात थोडंसं करेक्शन करून घ्या. अजित पवार यांनी सलग सात वेळा विधानसभेची निवडणूक जिंकली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस अशी त्यांनी सलग सात वेळा ही निवडणूक जिंकली आहे. एवढे एक करेक्शन करून घ्या. व पुढील प्रश्न पहा. पहिला रामतीर्थ गोदा प्राच्यविद्या प्रकाश राष्ट्रीय पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर आता हा पहिला रामतीर्थ गोदा प्राच्यविद्या प्रकाश राष्ट्रीय पुरस्कार राजेश्वर शास्त्री जोशी यांना प्रदान करण्यात आला. हे जे राजेश्वर शास्त्री जोशी आहेत हे कर्नाटकमधील धारवाड येथील रहिवासी आहेत. त्यांना आता केंद्रीय मंत्री शेखावत यांच्या हस्ते हा रामतीर्थ गोदा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला व ही या पुरस्काराची पहिलीच आवृत्ती आहे. यासहच पद्मश्री पुरस्कार विजेते सुभाष शर्मा यांना रामतीर्थ गोदा राष्ट्रीय जीवन पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. मित्रांनो, सुभाष शर्मा हे रसायनमुक्त, नैसर्गिक आणि स्वदेशी शेतीचे प्रणेते मानले जातात व त्यांना आता हा रामतीर्थ गोदा राष्ट्रीय जीवन पुरस्कार मिळाला आहे. पुढील प्रश्न, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीचं विजेतेपद हे एलिना रायबाकिना यांनी पटकावलं आहे. एलिना रायबाकिना यांनी अंतिम सामन्यात अव्वल क्रमांकावर असलेल्या आरिना साबालेंका यांना हरवून प्रथमच या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. आणि मित्रांनो, या एलेना रायबाकिना कोणत्या देशाच्या आहेत? तर त्या कझाकस्तान या देशाच्या असून ही स्पर्धा जिंकणाऱ्या त्या पहिल्याच कझाकी व्यक्ती ठरल्या आहेत. त्यासाठी हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा ठरतो, लक्षात ठेवा. एलिना रायबाकिना या ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धा जिंकणाऱ्या कझाकिस्तानच्या पहिल्याच व्यक्ती ठरल्या आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यातून पंतप्रधान स्वनिधी क्रेडिट कार्ड लॉन्च केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच पंतप्रधान मोदी यांनी केरळ या राज्यातून हे क्रेडिट कार्ड लॉन्च केलं. केरळमधील तिरुअनंतपुरम येथे पंतप्रधान मोदीद्वारे हे कार्ड लॉन्च करण्यात आलं आहे. मित्रांनो, कोविडच्या काळात रस्त्यावरील विक्रेत्यांना मदत करण्यासाठी जून दोन हजार वीसमध्ये पी एम स्वनिधी योजना सुरू करण्यात आली होती व याचाच पुढचा टप्पा म्हणून आता P M Svanidhi credit card सुरू करण्यात आलेत. या क्रेडिट कार्डचा फायदा कोणाला होईल? तर रस्त्यावरील विक्रेते, फेरीवाले यांना या कार्डचा फायदा होईल.
येथे केरळ या राज्याविषयी सुद्धा आपण थोडक्यात माहिती पाहून घेऊया. केरळची राजधानी काय आहे? तर तिरुअनंतपुरम ही केरळ या राज्याची राजधानी असून राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर हे केरळचे राज्यपाल तर पिनाराई विजयन हे केरळ या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. या राज्यामध्ये एकूण सहा नॅशनल पार्क असून ते कोणकोणते? तर Eravikulam National Park, Periyar National Park, Silent Valley National Park, Anamudi Shola National Park, Mathikettan Shola National Park व पंपाडम शोला नॅशनल पार्क हे या राज्यात स्थित आहेत. पेरियार नॅशनल पार्क बऱ्याच वेळा एक्झाममध्ये विचारण्यात येतं, तर लक्षात ठेवा, पेरियार नॅशनल पार्क हे केरळ या राज्यात स्थित आहे. पुढील प्रश्न, भारतातील पहिला ए आय सक्षम विद्यापीठ पायलट प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला? तर आता भारतातील पहिला ए आय सक्षम विद्यापीठ पायलट प्रकल्प हा उत्तर प्रदेश या राज्यात सुरू करण्यात आला. उत्तर प्रदेशमध्ये कोठे? तर उत्तर प्रदेशमधील C C S U Meerut येथे हा प्रकल्प सुरू करण्यात आला. याआधी सुद्धा प्रथमच काही घटना घडल्या त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. भारतातील पहिल्या खुल्या समुद्रातील सागरी मत्स्यपालन प्रकल्प अंदमान आणि निकोबार येथे सुरू करण्यात आला. भारताचा पहिला सार्वभौम ए I park Tamil Nadu. भारतातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी ए टी एम व्हॅन त्रिपुरा. भारतातील पहिला जैव हॅपी जिल्हा केईपन्योर. पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा पहिला देश डेन्मार्क. तर रोलिंग बजेट लागू करण्याची घोषणा करणारं भारतातील पहिलं राज्य हे मध्य प्रदेश आहे. आता हा प्रश्न पहा, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने खालीलपैकी कोणते पोर्टल सुरू केले? तर आता सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाद्वारे पेमाना हे पोर्टल सुरू करण्यात आलं. काय नाव याचं? तर पेमाना असं या पोर्टलचं नाव असून याचं पूर्ण स्वरूप हे Project Assessment Infrastructure Monitoring and Analytics for National Building असं आहे. हे पोर्टल एक एकीकृत राष्ट्रीय प्रकल्प डेटाबेस आहे, जे भारतातील महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांची स्थिती आणि कार्यप्रगती एकाच ठिकाणी दाखवते. लक्षात ठेवा, आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं, पेमाना पोर्टल हे कोणत्या मंत्रालयाने सुरू केलं? तर सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाद्वारे हे पोर्टल सुरू करण्यात आलं. Next question, I R D A आयने कोणाच्या अध्यक्षतेखाली पुनर्विमा सल्लागार समितीची स्थापना केली? तर आता I R D A आयने ए व्ही गिरिजा कुमार यांच्या अध्यक्षतेखाली पुनर्विमा सल्लागार समितीची स्थापना केली. अशी समिती याआधी सुद्धा होती व त्याची पुनर्रचना करण्यात आली असून ए व्ही गिरिजा कुमार हे या समितीचे अध्यक्ष असतील. ही समिती किती वर्षासाठी कार्य करेल? तर पुढील तीन वर्षासाठी ही समिती कार्य करणार आहे. I R D आयचं फुल फॉर्म नोट करून घ्या, Insurance Regulatory and Development Authority of India असे याचं पूर्ण स्वरूप असून याची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये करण्यात आली. सध्याचे अध्यक्ष अजय सेठ आहेत व याचं मुख्यालय हैदराबाद येथे आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी भारतीय तटरक्षक दिन कधी साजरा केला जातो? तर भारतीय तटरक्षक दिन हा दरवर्षी एक फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस एक फेब्रुवारी रोजीच का साजरा केला जातो? तर एक फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर रोजी भारतीय तटरक्षक दलाची स्थापना करण्यात आली होती, त्यासाठी हा दिवस दरवर्षी एक फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. यंदाचा भारतीय तटरक्षक दिनाचा पन्नासावा स्थापना दिवस आहे. सध्या भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक कोण आहेत? तर परमेश शिवमणी हे भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक आहेत. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतीय रेल्वेने कोणत्या रेल्वे स्थानकावर ह्युमनॉइड रोबोट तैनात केला? तर भारतीय रेल्वेने विशाखापट्टणम या रेल्वे स्थानकावर हा ह्युमनॉइड रोबोट तैनात केला आहे. आणि या रोबोटचं नाव काय? तर ए एस सी अर्जुन असे या रोबोटचं नाव आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, ट्रॅफिक टॉमटॉम इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार कोणतं शहर हे भारतातील सर्वाधिक वाहतूक कोंडी असलेलं शहर ठरलं? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.